जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो योजनेचा चौथा आणि पाचव्या हप्त्याचं वितरण आज रोजी जमा केलं जाणं अपेक्षित होतं. म्हणजे एकोणीस ऑगस्ट रोजी हे पैसे जमा केले जाणं अपेक्षित होतं. तशा प्रकारच्या नोटीस आल्या होत्या. शेतकऱ्यांच्या खात्यावर या तारखेला पैसे सुद्धा जमा केले जाणार होते. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की नमो योजनेचा चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता कधी मिळणार आहे, त्यानंतर या हप्त्याचं वितरण का केलं नाही, ही नेमकं योजना ही योजना बंद करण्यात आलेली आहे का, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधीपर्यंत जमा केले जातील, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्की चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत सोळा हप्ते हे जमा करण्यात आले. त्याच पार्श्वभूमीवरती सतरा हप्त्याचं वितरण सुद्धा लवकरच केलं जाणार आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आता नमो योजना या चौथ्या हप्त्याचं आणि पाचव्या हप्त्याचं वितरण सुद्धा केलं अपेक्षित होतं. म्हणजे आज या हप्त्याचं वितरण होणं अपेक्षित होतं, कारण तर तशा प्रकारच्या नोटीस बोर्ड आलेल्या होत्या. शेतकऱ्यांच्या खात्यावर एकोणीस ऑगस्ट रोजी हे पैसे जमा केले जातील अशा प्रकारच्या सूचना सुद्धा आल्या होत्या आल्या होत्या परंतु आज पैसे जमा करण्यात आले नाही. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की नमो योजनेचा चौथा आणि पाचव्या हप्त्याचं वितरण कधी केलं जाणार आहे, काही योजनाच बंद करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो मी सांगू शकतो की तुम्हाला जवळपास नमो योजनेचा पहिला हप्त्याचं वितरण हे करण्यात आलं होतं, त्यानंतर दुसरा आणि तिसऱ्या हप्त्याचं सुद्धा वितरण एकत्र करण्यात आलं होतं. विलक्षणपूर्वी याचं वितरण हे करण्यात आलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांच्या खात्यावर चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचं हे वितरण अपेक्षित होतं. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणं अपेक्षित होतं. परंतु आता लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत शेत महिलेच्या खात्यावर आतापर्यंत तीन तीन हजार रुपयाचं अनुदान शेतकऱ्या महिलेच्या खात्यावर जमा करण्यात आलं होतं. जशा प्रकारे लाडकी बहीण योजना चालू करण्यात आली, लाडक्या बहिणी योजनेचा पहिला हप्ता वितरण करण्यात आला, त्याचप्रमाणे आता नमो योजनेचा आणि तिसरा चौथ्या हप्त्याचं वितरण आणि पाचव्या हप्त्याचं वितरण सुद्धा अपेक्षित होतं, परंतु या हप्त्याचं वितरण हे करण्यात आलं नव्हतं. आता ज्या प्रकारे आपल्याला नमो योजनेचा दुसरा आणि तिसऱ्या हप्त्याचं वितरण एकत्र करण्यात आलं होतं, विलक्षणपूर्वीच्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं, त्याच प्रकारे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर आज एकोणीस ऑगस्ट रोजी हे पैसे जमा न करता विलक्षणच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाऊ शकतात. शेतकऱ्यांना एक दिलासा दिला जाऊ शकतो. शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून खुश करण्याचं काम हे केलं जाऊ शकतं. मित्रांनो यासाठी आता जो निधी लागणार आहे जवळपास साडेनऊ लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आले होते आणि साडे साडे अठरा कोटीचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला होता. आणि त्याच पार्श्वभूमीवर आता शेतकऱ्यांच्या खात्यावर चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचे वितरण केलं जाणार आहे, म्हणजेच विलक्षणपूर्वी हे पैसे जमा केले जाणार आहे. मित्रांनो यासाठी लागणारा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला होता आलेला आहे, परंतु या निधीचं वितरण हे विलक्षणपूर्वी करण्याचं काम शासनाच्या माध्यमातून केलं जाणार आहे. मित्रांनो अशा प्रकारे या नवीन अपडेटचं आपण अपडेट घेतलेलं आहे, म्हणजे या योजनेचं अपडेट घेतलेलं आहे. मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे विलक्षणपूर्वी जमा केले जाणार आहेत. शेतकऱ्यांना खुश करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या नॅनो नॅनो युरिया असेल त्याचं अनुदान असेल किंवा पी एम किसानचा हप्ता असेल किंवा नमो योजनेचा हप्ता हप्ता असेल, हे शेतकऱ्यांच्या पाऊल पाऊस पाऊस पैशाचा पाऊस हा इलेक्शन पूर्वी पूर्वी कर टाकण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून केला जाऊ शकतो. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे चौदा आणि पाचव्या हप्त्याचं हे वितरण केलं जाऊ शकते. मित्रांनो, अशा प्रकारे हे अपडेट होतं. असेच अपडेट घेण्याकरता नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.